आहे ना असा व्हिडिओ आहे ना पहिल्यांदाच व्हायला, म्हणजे आपण कुठे तर खायला चल्या. आणि चल गोविंद बोलला.
खायला खायला चल्या आणि ए- एका वर्षामध्ये आम्ही एकदा चल्या आता बीबी खायला.
तर कसे काय मंडळी, सगळं काय मस्त मजेमध्येच असत्या. तर सगळ्यांना तरच माझ्याकडून सुप्रभात. आता सध्या आहे ना आम्ही सकाळी सकाळी एकदम रामपाऱ्यामध्ये आलतो माळावर, कारण काय इकडे बघा सगळी काय सगळीकडे आहे ना धुईच आहे. आणि आपण पाणी लावलं होतं या मिरचीला आणि आंब्याला पण पाणी लावलं होतं, म्हणजेच लावून दिलं होतं पाणी. बोरची आहे ना ऑटोमॅटिक टाकून दिलं होतं, त्याच्यामुळं काही येण्या येण्याची गरज लागली नाही. सकाळी सकाळी सहा वाजता कंप्लीट सहा वाजता मी येऊन पोहोचलतो. सूर्य पण निघाला आहेच सध्या तर. आणि ह्या साईडला आहेत ना वानेर आहेत, म्हणजे आहे ना काल वानेर येऊनच बसले होते का इकडे बघा दिसत असते ना काही. आणि काय झालं माहीत आहे का, एवढे वानेर आहेत ना विशेष विशेष भाऊ म्हणजे आहे की नाही कंप्लीट तीस वानेर आहे, कंप्लीट तीस वानेर. आणि या वावरामध्ये आलं ना डायरेक्ट जे कवळा मोडका आहे ना ते सगळा बांब्याचा सगळा कवडा कवळा मोडका खाऊन चले. त्याच्यामुळे आहे ना आपण काही सुतळी बॉम्ब पण आणलेत, ते बघूया आपण. तेव्हा हे आपण जुगाड थोडंसं छोटंसं जुगाड केले म्हणजे आहे की नाही ह्याच्यावर बॉम्ब लावायचा आणि डायरेक्ट ह्यानंच धरून फेकायचं. पोरं कशी फेकतात की हातानं बॉ आता तर आहे ना ह्या गेल्या दिवाळीला आता माहिती सांगतो तुम्हाला, हातामध्ये ट हातामध्ये इथने धरू धरू सुतळी बॉम्ब फोडले पप्पू ताईनं. मला तर तेवढं काही जमना काय ना, मला तर मी तर अशी पातळच होते कोणते आपण बॉम्ब बघितलं आणि फोडायला. चला तरी पण तुम्हाला ऐक नाही थोडंसं ऐक नाही दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण का माझा मोबाईल फुटून जायचा आहे <laughs> तुम्हाला दाखवण्याच्या चक्रामध्ये. तर चला मग का इथं ठेवून द्यायचं. आता आहे ना वानेरं पण आहे ना एकदम बारा वाजल्यामुळे आहे की नाही गेलेत पलीकडल्या साईडला. आणि आता आहे ना म्हणजे आज सकाळपासून म्हणजे सकाळी सकाळी आल्यामुळे आहे ना आंघोळ पण झाली नाही आपली, त्यासाठी आपल्याला घरला पण जायचं आहे आता. आता घरी घरी जाऊन आहे ना आंघोळ ते करून येऊया, डबल आपल्याला वापस यायचं इकडं. आणि एवढं मस्त दिसायला आहे ना बाग पण, आता तुम्हाला दाखवतो कसली मस्त झाडं पण दिसायलेत बघा. आणि कुठं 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 आहे ना हे का असं आहे तोर पण यायला चालू पण झाला आहे. परंतु हे आहे ना आपण डायरेक्ट आहे ना काढून टाकून द्यायला तोर. तर चला तर मग जाऊया आणि येऊया घर, म्हणजेच डबल घरला जायचं आणि डबल वापस यायचं. चलो तर काय म्हणता मित्रांनो, तर आहे ना आंघोळ बिंघोळ करून तर रेडी तर झालेलं आहे. आणि आहे ना टिफिनचा डबा पण घेऊन शेताकडे निघालो. तर आता पहिल्यांदा आहे ना जाऊया माळावर आपल्या, कारण आहे ना आपल्याला ह्या साईडकडून जायचं, ह्या साईडकडून बरोबर क्लिअरिटी येणार गेल्यामुळं डायरेक्ट सूर्याकडे स्टोंड केलो, तेव्हा कुठं आली बरोबर म्हणजे क्लिअरिटी. तर मग जाऊया बघूया, कारण काय की नाही तिथं वानेर पण आसपास आहेत, त्याच्यासाठी आपल्याला लवकर जावं लागणार आहे.
तर भावांनो काय झालं माहिती आहे का, आता भेटलाय आपल्याला गोविंद. कारण काय की नाही आज एकदम नियोजन काय काय चालू आहे माहिती आहे का, बिबे पिकलेत आपल्या इकडं माळावर, ते बिब्याचं नियोजन चालू आहे. म्हणजे आहे की नाही बिबे भाजून खायचं नियोजन चालू आहे. म्हणजे पलीकडल्या माळावर आहे ना एकदम एकच आहे ना, एकच झाड पिकलं एकदम बिब्याचं. आणि आपल्या आपल्या आहे ना माळावर पिकले काही नाही. तर आता ते बिबले बिबे भाजून खायचं नियोजन चालू आहे आमचं गोविंदाचं गोविंदचं. तर बघूया मग कसे लागते, पण तुम्हाला पण दाखवतो आहे ना बि बिबे कसे भाजून खायचे. तर आहे ना दादांनो आताच येऊन आपण पोहोचल्या आपल्या माळावर. आणि आहे ना वानेर पण सध्या नाहीत, म्हणजेच पलीकडल्या तिकडं आहे ना त्या पलीकडल्या साईडला आहेत वानेर. आता सध्या तर काही नाही, युबर तर आपल्याला काही तेवढं पण काय <laughs> जास्त काही काम पण नाही,
फक्त पुंगा वाजवायचा आहे, काहीच नाही.
मग पुंगा नाही रे, पुंगा नाही. तर भावांनो आहे ना आता आपल्याला आहे ना ह्या पेट्रोलच्या फवारणीनं आहे ना आपल्याला फवारायचं आहे मिरचीला, जे की एवढे थ्रिप्स झालेत ना मिरचीवर, बेमापत झालेत थ्रिप्स त्याच्यासाठी. तर चला मग फवारून घेऊया. आणि ह्या फवारणीनं आहे ना ह्या पेट्रोलच्या फवारणीने एका कडकून औषध जातं, म्हणजे आहे की नाही तेवढी काही परेशानी करणार. चार्जिंगच्या फवारणी की ह्याची बला आहे ना बरं का, बरोबर आहे ना. इकडे भाऊ पण आलाय.
दोडला.
फायनल दोस्तो आहे ना भाऊ तर लागला फवारायला. आता आपला म्हणजे आहे ना आपल्याला कंप्लीट आहे ना चार टाक्या फवारायच्या आता मिरचीला. आणि तो तर आपण पाणी पण भरून घेऊया तिकडे खाल्लं. आणि आपल्या मिरचीवर एवढे थ्रिप्स आलेत ना बस की बस, विषयच नाही. हे का दिसते पिवळे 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 तीन चार तीन चार तीन चार एकदम टोटल कॅमेऱ्यात पण दिसाले तेवढे झालेत. आणि हे एवढं वाढाले ना विषयच नाही भाऊ माहिती काय तर किती फवारण्या करा डबल आले तर आले तर आले.
व्हिडिओ मध्ये मजाक नाही हो, गोविंद चकटा उग बस.
व्हिडिओ तर आता आहे ना भावानो सगळं काय आपलं काही काम पिम पण सगळं काही ए टू झेड झालंय. आता निघाल्या सगळं डायरेक्ट आहे ना अं, काय खायला, बिबे खायला.
बिबे खाय, बिबे खाय, बिबे.
जास्त दिवसाच्या नंतर आपण बिबे खायला चल्या, म्हणजे कंप्लीट एकच ह्या माळाची एकच पिकली वाटायला हे.
हा, एकच एकच कंप्लीट एक बर पिकलेली आहे.
एकच झा बोर नाही रे.
हे बीब.
एक ह्याच्या ह्याच्यानंतर आहे ना गोविंद दोन शब्द बोलणार पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि हे आहे ना असा व्हिडिओ आहे ना पहिल्यांदाच फार आहे, म्हणजे आपण कुठे तर खायला चल्या. हा चल गोविंद बोला.
खायला खायला चल्या आणि ए- एका वर्षामध्ये आम्ही एकदा चल्या आता बिबे खायला.
हा.
तर भाऊ आम्ही जाऊ लागलो का इथं आहे बीब, इथं जाऊ लागले आम्ही बिबे खाय. तर आम्हाला
पण आपल्याला इथं बोरं पण लागले ते काय होरी
बोरल्या बोर आहेत.
काढ की ते. थांब थांब.
माया तूच खायलास का? नाही बापू, तू तुझी तुझी मैत्री मैत्री घट नाही बापू, अर्धा अर्धा खाव.
तर भावानो आहे ना हो का अशा प्रकारे आहे की नाही अं, बिबे राहते तर अं, हे वाळलेले आहेत ना ह्याचे, म्हणजे हो का हे.
अहो का हे हो, हे तुम्हाला कळते की नाही? हो का हे
अरे बाबा अरे बस रे, हे खाली पण आहे ना एवढे पडलीत नाही, बस की बस.
हे सपूर्ण झाले बाप. हे बघ मी घेतले एक खाय.
तर भावानो आहे ना आपण एवढे काही काढले तर बस विषय खतम. हे हे असं काही झाड राहते मागं
हे मग हे झाड
एकदम. हो रे बाबा, हे हे वरलंच झाड राहते म्हणलं.
हो
मग कसे लागले कोणी?
नंबर एक लागले, नंबर एक.
विचारायला तर एवढंच होतं. तर आता सध्या आहे ना निघाले आम्ही डायरेक्ट घरलाच. तर आजचा ब्लॉग कसा वाटला एकदा कमेंट करून सांगा मग, कारण का मला पण आहे ना तेवढं पण काही एकदम बनवाय ना बनवाय ना आपण ना. तर मग चला मग भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला बरं का.